रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज असा तुळशीचं लग्न. खरा तर मित्रांनो काल होता तुळशीचं लग्न, तर काल एकादशी असल्यामुळे आपण आज करताव. तर मित्रांनो बघूया, तर तुळस दाखवतो तुमका. बघा मित्रांनो, आतमध्ये ऊस दिंडो लावलेलो हा, परत आवळ्याची फांदी आणि चिंचेची फांदी हा, अजून ओटी विटी बांधूची हा. हय आईन रांगोळी काढल्या ना, आणि ही फक्त तोरणं लावलेली आहेत बस, बाकी काय डेकोरेशन नाही. तर मित्रांनो, हे रांगोळी काढलेली होती, त्याच्यात आपण गोंड्याचे आणि ते पिवळ्या गोंड्याचे आणि लाल गोंड्याचे आणि त्यामध्ये फुल कसला शेवतीच्या फुल असा ठेवला, गोंडे कुस्करून असे टाकला. वाटतं बघा, आई हे पुजता तुळस. तर मित्रांनो डेकोरेशननी बघितलास, थोड्याफार केला बरं, जास्त काही करूक नाही हो. आता बघूया काकानी कधी येतले सगळे वाडीतले, आणि मग तुळशींची आपण लग्न लावणार आहोत, तेव्हा तुमका दाखवते. तर लग्न लावूक येते तेव्हाच भेटाया. मित्रांनो आपण आता निघाया, आता लग्नांचे लावचे टायमिंग झालेलो हा. आता सगळेजण येतले, आपण पण आता जाऊया. वरच्या घरापासून सुरुवात करतले ते खालती प्रसादाच्या घरापर्यंत, आणि थैना मग मंदिरात जातले. मंदिरात का आपण जाणार नाही, कोण गेले तर दादा विदा गेलो तर जायत, मी नाही येतलोय कारण माझं उद्या कॉलेज आहे, त्यामुळे मी नाही येतलोय. तर जाऊया आपण लग्नांक आणि मगच भेटाया.
नाही म्हटलं तरी आज चांगला एंडीच्या लायक पाणी साधारण खरवड झालेला, पुरा नाही खरवड झालेला.
मित्रांनो आपण आता हैना करून तिकडे जाणार आहोत लग्न लावीत. तर आप्पाच्या घराकडे आपण येईल, आप्पाचं घरा, आणि थंय तुळस आप्पाची लावतले. मग इकडे असे करीत असे खाली जाणार आपण. जाऊया.
खायचा काय
अरे ह्या खाया
तो तरी धरूक जा.
सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया हरिनंदवती वेदिका.
गया गंडकी पूर्णा पूर्ण जले
सदा मंगलम सुमंगल सावधान. विघ्नघटी समीपनवर ओनिया वागरा योचे मधुपल्क पूजन करा. अंतस्फटा दे जरा दृष्टा दृष्ट वधुवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे उगलवलान करणे पुर्या सदा मंगलम सुमंगल सावधान.
हे वाजवा वाजवा हे वाजवा. बदल्या असं असं
अरे.
पाठी उडवलं.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितम्. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरम्. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधनौ. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी.
आता तया गंडकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
तर मित्रांनो आता आपल्याकडे येणार आहोत, तर बघूया कधी येतात. त्या खालच्या घरात इले आहेत, आपल्या मोठ्या घरात, तर येतले बघूया.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहोत्के मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधुवरा न करता दोघे करावी उभी वासंती बहुगलबला न करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, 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 शुभमंगल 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 सावधान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.